मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून मतदारसंघातील महिलांना मोफत त्र्यंबकेश्वर दर्शन सहल आयोजित करण्यात आली आहे. मुरबाड मतदारसंघातील 40,000हून अधिक महिलांना या सहलीचा मोफत लाभ घेता येणार आहे. या त्र्यंबकेश्वर दर्शन यात्रेचा मुरबाड शहरातून शुभारंभ करण्यात आला. या यात्रेत तब्बल 3000हून अधिक महिलांनी त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलं. बदलापूर शहरातील या यात्रेसाठी नाव नोंदणी सुरू असून या देवदर्शन सहलीला महिला चांगला प्रतिसाद देत आहेत. श्रावण महिन्यानिमित्त हा उपक्रम सुरू करण्यात आला असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून आणि श्री किसन कथोरे मित्रमंडळ यांच्या वतीने या यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. मुरबाड मतदारसंघात एकूण 5 टप्प्यामध्ये ही यात्रा पार पडणार आहे. या यात्रेच्या पहिल्या टप्प्यातील शिरवली जिल्हा परिषद आणि डोंगर न्हावे जिल्हा परिषद गटातील महिलांनी उपक्रमाचा लाभ घेतला. तर या महिलांनी आमदार किसन कथोरे यांच्या उपक्रमाचे आभार मानत त्यांचं स्वागत केलं. श्रावण महिन्यानिमित्त माता भगिनींना देवदर्शन व्हावं यासाठीच हा उपक्रम राबवण्यात आला असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे.
श्रावण महिन्याचा खूप मोठं चांगल्या प्रकारचा विचार करून उपवास करत असतात आणि त्यांनाही वाटते का कुठेतरी तीर्थाला जावं, तीर्थस्थळाला भेट द्यावी. या दृष्टीने आम्ही आमच्या मतदारसंघातील महिलांसाठी खास करून आपण ही त्र्यंबकेश्वरच्या शिवमंदिराला जाऊन दर्शन घ्यावं आणि महिलांना त्याचा लाभ मिळावा यासाठी हा प्रकल्प सुरू केलेला आहे. प्रकल्प आज त्याला 3062 महिला माझ्या जाऊन परत आल्या, आता रस्त्यात आहेत. अशाच तारखा फिक्स केलेल्या आहेत. पूर्ण मतदारसंघातून साधारण 45 ते 50 हजारापर्यंत महिला या त्र्यंबकेश्वरला भेट देतील आणि उत्साहाने परत जाऊन परत येतील.